आज आपण घेऊन आलो आहोत एक भन्नाट ट्रिप, थंड हवेचे ठिकाण आणि निसर्गाचं वरदान लोणावळा. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत लोणावळ्यातील टॉप फाईव्ह पर्यटन स्थळे, जे तुम्ही एकदा तरी पाहायलाच हवे. मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर एक, राजमाची किल्ला. राजमाची किल्ला हा ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमींसाठी एक पर्वणी आहे. येथे पोहोचण्यासाठी तुम्ही ट्रेक करू शकता किंवा जीपनेही जाऊ शकता. येथून तुम्हाला सह्याद्री पर्वतरांगेचं अप्रतिम दृश्य पाहायला मिळेल. पावसाळ्यात हा परिसर आणखीनच सुंदर दिसतो. नंबर दोन, Bhushi Dam. Bhushi Dam हे लोणावळ्यातील सर्वात लोकप्रिय ठिकाणांपैकी एक आहे. खास करून पावसाळ्यात येथे पर्यटकांची मोठी गर्दी असते. पाण्यात भिजायचं असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी परफेक्ट आहे, पण पाण्याचा प्रवाह जास्त असेल तेव्हा काळजी घ्या. नंबर तीन, tiger point. Tiger point म्हणजे एक नैसर्गिक देखावा, जिथून दऱ्यांचा आणि पर्वतरांगेचा अद्भुत नजारा दिसतो. इथून सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्याचा अनुभव अविस्मरणीय असतो. ढगांच्या मधोमध असणारा हा पॉईंट तुम्हाला स्वर्गसुखाचा आनंद देतो. नंबर चार, कार्ला आणि भाजा लेण्या. इतिहास आणि पुरातत्व प्रेमींसाठी कार्ला आणि भाजा लेण्या खूपच महत्त्वाच्या आहेत. या प्राचीन लेण्या सुमारे दोन हजार वर्ष जुन्या असून येथे सुंदर कोरीवकाम आणि बुद्ध मूर्ती पाहायला मिळतात. याशिवाय इथला निसर्गरम्य परिसर ट्रेकिंगसाठी उत्तम आहे. नंबर पाच, लोणावळा लेक. जर तुम्हाला शांत आणि सुंदर ठिकाणी वेळ घालवायचा असेल तर लोणावळा लेक हा एक उत्तम पर्याय आहे. हा तलाव पावसाळ्यात पूर्ण भरून वाहतो आणि इथलं वातावरण अगदी प्रसन्न असतं. फॅमिली आणि मित्रांसोबत निवांत वेळ घालवण्यासाठी हे ठिकाण परफेक्ट आहे. तर ही होती लोणावळ्यातील टॉप फाईव्ह पर्यटन स्थळे. तुम्हाला यापैकी कुठलं ठिकाण सर्वात जास्त आवडलं, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.